चालकाचे नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात. वैमानिक प्रशिक्षण घेणाऱ्या दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू तर दोघेजण गंभीर जखमी. भिगवण बारामती रोडवर जैनकवाडी गावाच्या हद्दीमध्ये चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात होऊन दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. सदरचा अपघात हा पहाटे 3 ते 3:30 वाजण्याच्या सुमारास घडला असल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बारामती येथे वैमानिक प्रशिक्षण घेणारे चार विद्यार्थी टाटा कंपनीच्या हरिहर गाडी नंबर BR 03 AM 9993 गाडीतून बारामतीहून भिगवणकडे जात असताना वळणावर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडला आहे. या अपघातामध्ये दक्षू विष्णू शर्मा वय 21 वर्ष, मूळ राहणार दिल्ली, आदित्य जयदास कनसे वय 21 वर्ष, मूळ राहणार मुंबई या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर चेष्टा बिश्नोई मूळ राहणार राजस्थान आणि कृष्ण सिंग राहणार बिहार हे दोघे जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच बारामती पोलीस स्टेशन आणि भिगवण पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी तसेच खाजगी ॲम्ब्युलन्स चालक केतन वाघ तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि जखमींना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले. सदर अपघात घडलेल्या ठिकाणी तसेच भिगवण मेडिकेअर हॉस्पिटल येथे माननीय डॉक्टर सुदर्शन राठोड उपविभागीय पोलीस अधिकारी, बारामती विभाग, पुणे ग्रामीण, श्रीमती वैशाली पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बारामती तालुका पोलीस स्टेशन, विनोद महांगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, भिगवण पोलीस स्टेशन यांनी भेट दिली आहे.